ही सेवा अशी चावीरत सुरू ठेवावी कारण की हे धर्मकार्य आहे सध्या जो धर्माबरोबर राहील तोच जिवंत राहील जो धर्माच्या विरुद्ध राहील त्याचं काही करा नाही आहे त्यामुळे धर्मकार्य आणि भगवा झेंडा याच्यावर सगळ्यांनी कायम एकनिष्ठ राहणं आणि एकजूट राहणं एक ही काळाची गरज आहे आपण किती जाती पातीत वाटलो याच्यापेक्षा आपण पहिले हिंदू आहोत मग इतर जातीचे आहोत हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल हिंदू धर्मच टिकणार नाही तर जात कुठून टिकणार आहे त्यामुळे ही धर्मसेवा सुरू आहे या धर्मसेवेला आपण सगळ्यांनी मदत आपण करतच राहतो पुढच्या काळातही आम्ही मदत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू की नव्हे ते आमचं कर्तव्यच आहे कारण की या भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो असं सांगायला मला अभिमान वाटतो आपण निवडणूक पाहिली बघू एका साईडला होते आणि बाकी एका साईडला होते त्यामुळे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना किती मेहनत करावी लागली पण असं आपण काही राजकारणावर बोलायला इथं आलो नाही मी मंत्री जरी असलो तरी मी पहिले हिंदू आहे त्यामुळे मला माझ्या धर्माचा निश्चितपणाने अभिमान आहे आणि गर्व आहे आणि तो प्रत्येकाला असणं काही चुकीचं नाही आहे त्यामुळे निश्चितपणाने आजच्या या कार्याला आपण जणांनी सहकार्य केलेलं आहे मंदिराचं काम सुरू आहे काळजी करू नका बाबा कुठलाच गल्ला कमी पडणार नाही तुम्हाला वचन आम्ही देतो आता लालचंद भाऊ आहे आमचे या ठिकाणचे शिवसेना भाजपचे सगळे पदाधिकारी आहे यांनी जे आदेश मला ते करतील त्या पद्धतीने या मंदिराचं काम आम्ही करू एवढं वचन आपल्याला देतो सेवा, बाबा की गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा